सध्या गेवराईमध्ये आहोत आणि आपल्यासोबत बाळराजे पवार आहेत. भाजपला या ठिकाणी मोठं यश मिळालेलं आहे. खूप मोठा संघर्षही या ठिकाणी पाहायला मिळाला. खूप मोठं यश मिळाले. परत एकदा गेवराईकरांनी तुम्हाला पसंत केली.
हो, गेवराईंची कौल, गेवराईकरांची भावना आणि आजपर्यंत केलेल्या कामांचा प्रामाणिकपणाचा ही पावती होती. त्याच्यामुळे हे प्रेम आशीर्वाद रूपानं, मतदान रूपानं आज गेवराईकरांनी दिलं. खरंच मी आभारी आहे आणि हा जनतेचा कौल आहे, जनतेचा विजय आहे.
मध्यंतरी पाहिलं तर खूप अटीतटीचा सामनाही पाहायला मिळाला आणि खूप टोकाच्या ज्या घडामोडी आहेत तिथं पाहायला मिळाल्या.
तो आता एकंदरीत परिस्थिती तर जनतेचा कौल हा शेवटी शेवटी स्पष्ट होत चाललेला होता आणि विरोधकांच्या लक्षातही आलं होतं की गेवराईचा कौल हा एका बाजूने सरकला आहे. त्याच्यामुळं त्यांच्या पायाखालची वाळू सरकली होती आणि त्यांनी विनाकारण ते दहशतीचं वातावरण तयार केलं, अफवा पसरवून टाकल्या आणि एक चुकीच्या पद्धतीने आरोप, चुकीच्या पद्धतीने सगळ्या सत्तेचा गैरवापर करून विनाकारण आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये
तुम्हीही त्या निवडणूक मतदाना दिवशी आक्रमक दिसले आणि त्यानंतर तुम्हाला एक दिवस मध्येही राहावं लागलं. कसं पाहता?
आक्रमक म्हणजे ती दहशतच एवढी होती त्या आमदारांची आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची. प्रश्न असा असतो की त्यांनी ते ज्या पद्धतीने मॅन्युप्युलेट केलं, कसं होतं की त्यांची दहशत संपणं हे महत्त्वाचं होतं. जनतेला कुठल्याही दहशतीपासून सुरक्षित ठेवणं ही भूमिका महत्त्वाची असते आणि सत्ता ज्यावेळेस विनाकारण एखाद्या गोष्टीला, एखाद्या व्यक्तीला तर त्याचा आरोप करणं, खालच्या भाषेमध्ये बोलणं, विनाकारणच कुठल्या महिलांना अपशब्द वापरणं ही आपली संस्कृती नाही. त्या संस्कृतीत एक उद्रेक झाला त्या दिवशी आणि लोकांनी त्या त्याचं रूपांतर थोडंसं भांडण झालं. त्यावेळेस त्याच्यात मी नव्हतो या प्रक्रियेमध्ये, पण एक वे चुकीच्या पद्धतीने प्रोटेक्ट करण्यात आलं त्या गोष्टी.
सत्तेचा गैरवापर झाला वाटते, गुन्हे नोंद.
शंभर टक्के शंभर टक्के आता अडकवण्याचा प्रयत्न होता. त्या दिवशी मतदानाचा दिवस होता, काहीतरी गोंधळ घालून ह्या नगर परिषदच्या इलेक्शनला त्यांना बट्टा लावायचाच होता आणि अशी तर जिंकता येत नाही म्हणून ह्या मार्गाने त्यांनी थोडंसं वातावरण डिस्टर्ब करून एक दहशत निर्माण केली त्यांनी.
बीडमध्ये बोलताना आमदार विजयसिंह पंडित म्हणाले की जो काही कौल आहे तो मान्य आहे, परंतु गेल्या वेळेसपेक्षा दीड हजाराची लीड आम्हाला म्हणजे मत वाढलंय आमचं बीड शहरामध्ये.
जर तुम्ही आमदार होत असाल, एक वर्षापासून नगर परिषद तुमच्या ताब्यात आहे आणि तुम्ही दीड हजारांनी मतं वाढले असं म्हणतात, ही लाजिरवाणी गोष्ट. जनतेच्या भावना, जनतेचा कौल असा काहीच नाहीये. ज्या पद्धतीने विधानसभेला त्यांना गेवराईकरांनी कौल दिला त्याच्यामध्ये लॉस किती करून ठेवलाय त्यांनी ते बघा ना. कौल जर का असेल तर हा इथच्या वैयक्तिक उमेदवारांच्या मेरिटवरती त्यांना मतदान मिळालंय, त्याच्यामध्ये विरोधी आमदारांचा जो काही भाग असेल तो मला वाटतं फार नगण्य आहे.
एक हाती सत्ता मिळाली, यापूर्वीही तुम्ही सत्तेमध्ये होता, त्यावेळेस काही प्रश्न प्रलंबित आहेत आणि ते आता मार्गी लावायचे का?
जी, विकास ही निरंतरची प्रक्रिया असते आणि सातत्याने ज्यावेळेस मी नगर परिषद नगरपालिकेची किंवा राजकारणात सुरुवात केली होती त्यावेळेस गेवराईची लोकसंख्या ही वीस ते तेवीस हजारच्या आसपास होती. आज गेवराईची लोकसंख्या ही ऐंशी हजारच्या पुढे गेलेली आहे. त्याच्यामुळे सुविधा पुरवत राहणं, पुढच्या दहा वर्षाची प्लॅनिंग करणं, पुढच्या वीस वर्षाच्या दृष्टिकोनातून आजपासूनच आखणी करणं, निधी पुरवठा करत राहणं आणि समस्यांचं निरसन करत राहणं हे एक तारेवरची कसरत असते आणि ती एक अविरत प्रक्रिया आहे. विकास किती जरी करत राहिला तर तो थांबतही नसतो, पुढच्या स्तरावरती ते घेऊन जावं लागतो. आमचं अशी एक भावना असते की गेवराई हे महाराष्ट्रामध्ये एक चांगली नगरपालिका, एक चांगलं गाव, एक समृद्ध गाव, एक सुरक्षित गाव म्हणून नावारूपाला यावं ह्यासाठी आम्हा सर्व गेवराईकरांची धडपड आहे.
बीडमध्ये त्यांना सत्ता मिळवण्यात यश आलं, शुभेच्छा देतात.
निश्चित जनतेने जर का कौल दिलाय त्यांच्याकडे तर शुभेच्छा का देऊ नये त्यांना, निश्चितच त्यांना शुभेच्छा आहेत. पण आमचा लोड आम्ही तिकडे पाठवला एवढं खरं आहे.
जिल्हा परिषदची तयारी सुरू करता लगेच?
सुरू झाली मागील दहा पंधरा दिवसापासून जिल्हा परिषद तयारी सुरू झालेली आहे आणि हेच असाच निकाल तुम्हाला त्यावेळेस पाहायला भेटेल.
निकाल कर. शेवटचा प्रश्न आहे, गेवराईकरांनी तुम्हाला खूप मोठा कौल दिलाय, आभार मानतो.
निश्चित आभार म्हणजे त्यांचे आयुष्यभर जरी ऋण फेडले तरी ते कधीच चुकणार नाहीये. हा त्यांचं प्रेम, हे विश्वास हे ते सहा महिन्यापूर्वीपासूनच बोलून दाखवत होते. आज नाही, वीस वर्षापासून नगर परिषदचा कौल, त्याचे आशीर्वाद हे सदैव पाठीशी राहिलेले आहेत. जर मागच्या काही काळामध्ये जर का आपण कमी पडलो असतो तर हा दिवस पाहायला भेटला नसता. खूप मोठे उपकार आहे.
धन्यवाद धन्यवाद राजे, तुमच्या पुढील वाटचाली शुभेच्छा. होते बाळराजे, जी काही तयारी आहे जिल्हा परिषदची, म्हणजे हा आहे असाच निकाल जिल्हा परिषदमध्ये लागेल असा विश्वास बाळराजे यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर धांडे, गेवराई.